यात्रेला खऱ्या अर्थाने रंग भरत आहेत आणि कोल्हापूरचं शिवाजी चौक तरुण मंडळ म्हटलं की कोल्हापूरचा सर्वात पश्चिम महाराष्ट्रातला पहिला एकवीस फुटी गणपती असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी सोंगे भजन स्पर्धा असेल, असे दोन प्रतिष्ठेचे पैलू त्यांच्या कामाचे आहेत. आणि त्याचबरोबर हा तिसरा आयाम त्यांचा आहे, म्हणजे हे तीन दिवस चालणारं आपलं अन्नछत्र आहे पंचगंगा नदीच्या ठिकाणी. या ठिकाणी जो आपला बस स्टॉप असतो तिथे येणारे भाविक सर्वांसाठी उपयोगी असतं. भेंडे वळुंजच्या बरोबरीने माजी नगरसेवक यांच्याबरोबर ही सगळी टीम दीडशे ते दोन जण दोनशे जणांची टीम कार्यरत असते. कशी आली तयारी आता?
शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी ज्योतिबाच्या यात्रेकरूंची एक सेवा करण्याच्या उद्देशानं गेली एकतीस वर्ष या ठिकाणी हे मोफत अन्नछत्र मंडळाच्या वतीनं चालवलं जात आहे. या मंडळाचे अध्यक्ष कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी महापौर नंदकुमार वळंजू साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे अन्नछत्र या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. अनेक सामाजिक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केले जातात. त्यामध्ये आत्ता जसा उल्लेख केला तसा कोल्हापूरचा मानाचा आपला एकवीस फुटी महागणपती असेल, सोंगे भजन स्पर्धा असतील, ज्याचं सातत्य आम्ही या मंडळानं गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष टिकवलंय. हे अन्नछत्रसुद्धा या ठिकाणी एक भाविकांची सेवा करण्यासाठी, कारण यापूर्वीच्या काळामध्ये सुद्धा आता आम्ही बघितलं, आता दळणवळण वाढलं, गाड्या वाढल्या, सगळं ट्रॅव्हल्स वाढले, पण पूर्वी या ठिकाणी कोल्हापूर शहरामध्ये आल्यानंतर एकच पर्याय होता की कुठेही यायचं, पण पंचगंगेच्या घाटावर इथे एस टी महामंडळाची जी सेवा होती त्या सेवेत म्हणजे त्या एस टीतनं बसूनच ज्योतिबाला जावं लागत असायचं. आणि अगदी कर्नाटक, आंध्र, संपूर्ण महाराष्ट्राच्या दुर्गम भागातून सुद्धा लोक या ठिकाणी यायचे आणि त्यांच्याकडे दोन दोन दिवसाचं जेवण केलेलं त्या ठिकाणी असायचं. हे ज्यावेळी आमच्या निदर्शनाला आलं त्यावेळी वळंजू साहेबांनी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी निर्णय काय घेतला की या लोकांची आपण काहीतरी जेवणाची सोय करूया. साक्षात महालक्ष्मीचा, अंबाबाईचा वरद असता आपल्या कोल्हापूरकडं आहे, पण त्या काळामध्ये कुठलंही अन्नछत्र आपल्या या कोल्हापूर शहरामध्ये नव्हतं. त्यावेळी पहिलं कोल्हापूर शहरातलं अन्नछत्र या मंडळानं वळंजू साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केलं. पन्नास ते साठ हजार भाविकांची तीन दिवसामध्ये या ठिकाणी सोय केली जाते. यामध्ये मसाले भात, कुर्मा, भजी, पुरी, जिलेबी अशा पंचपक्वानाच्या जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी भाविकांनी तृप्त होऊन या ज्योतिबाचं दर्शन घेऊन, या अंबाबाईचं दर्शन घेऊन तृप्त मनानं या कोल्हापूरमधनं गेलं पाहिजे की कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर आपली तिथल्या लोकांनी चांगली सोय केली अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्या लोकांची यापूर्वीच्या काळात सुद्धा आलेली आहे, आता सुद्धा सातत्याने येते आहे. भाविकांना हे माहिती आहे, पंचगंगा नदीच्या इथे यायचं, आंघोळ करायची, ज्योतिबाच्या गाडीत बसायचं, त्याच्या आधी जेवायचं, अन्नछत्राचा मोफत अन्न, हे अन्नछत्र मोफत आहे आणि सगळे कार्यकर्ते स्व इच्छेने या ठिकाणी राबत असतात.
आपले कार्यकर्त्याचं वैशिष्ट्य आहे, आपल्या सगळे कुटुंबच आहे मोठं, आपल्या महिला कार्यकर्ते असतात, सहकुटुंब सगळं तीन.
महिला कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आपली सेवा त्या ठिकाणी देत असतात. एक दिवस येऊन त्या ठिकाणी दुपारपासून संध्याकाळपर्यंतची सेवा महिला कार्यकर्ते सुद्धा देत असतात. आणि आणि अशा पद्धतीच्या या कार्यक्रमामध्ये अनेक विधायक कामं या मंडळाच्या माध्यमातून, मग मोफत अन्नछत्राबरोबर दिवाळीचा पण आमचा कार्यक्रम पूर्वी असा पूर्वीपासून सातत्य आहे की तिथल्या अनाथ मुलांना सगळ्यांना कपडे वाटप, हे सगळं गणपतीमध्ये जे काय आमच्याकडे जे काय निधी जमा होतोय त्यातूनही नवरात्र ज्योतिबाचं अन्नछत्र, अनाथ आश्रम हे सगळे कार्यक्रम एका निधीमधून या ठिकाणी केले जातात.
आपण एक आव्हान करा फक्त सगळ्यांना.
आणि भाविकांनी या अन्नछत्राचा जे सातत्याने यापूर्वीपासून आम्ही जे चालवलेलं आहे, आम्हालाही त्याचं मोठं समाधान आहे. आणि भा सगळ्या ज्योतिबाच्या यात्रेकरूंना आणि भाविकांना आमची आमचं एक आव्हान आहे की या अन्नछत्राचा आपण सर्वांनी लाभ घ्या आणि या ज्योतिबाचं, महालक्ष्मीचं दर्शन घेऊन, अंबाबाईचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी तृप्त मनानं कोल्हापूरमधनं जावं, अशी आमची एक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांनाच आव्हान आहे.